विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठलाच्या जयघोषात परिसरातील श्रीक्षेत्र कौंडण्यपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्त मंदिरामध्ये भाविकांची दर्शन घेण्यासाठी मांदियाळी बघायला मिळाली आहे विदर्भातील जे भक्त पंढरपूरला जाऊ शकत नाहीत ते पंढरपूर असलेल्या कौंडण्यपुरामध्ये रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी येतात आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात तसेच कौंडण्यपुरातही भाविक दर्शनासाठी येतात कौंडण्यपूर हे रुक्मिणी मातेचे आणि पाच सतीचं माहेर आहे आषाढी एकादशीला पंढरपूरसाठी रुक्मिणी मातेच्या माहेराहून गेलेली ही महाराष्ट्रातील एकमेव मानाची पालखी आहे भूषण साहेकर आम्ही याच भागातील रविषयी असून आम्ही दर पंढरवाडी एकादशीला सायंकाळी आमचे कामधंदे आटपल्यावर ऋषभ तायवाडे भौरव आम्ही हे आम्ही भगतिगजन मित्रमंडळी आम्ही दर्शनासाठी येत असतो पण आजचा आषाढी एकादशी जो मूर्त असल्यामुळं आम्ही विशेष महत्त्व असल्यामुळे आम्ही आज सकाळी दर्शनासाठी आलो आमच्याकडून जरी पंढरपूर जाणं झालं नाही तरी आम्ही विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले ओळखलेल्या कौंडलीपूरचीच आम्ही पंढरपूरचं समाधान मानून घेतो आणि आम्ही विदर्भातील असल्यामुळं आणि आम्ही कवडलीपूरच्या परिसरात रा रहिवाशी असल्यामुळं आम्हाला अभिमान आहे की आम्ही रुक्मिणीच्या माहेरचे आम्ही मुलं आहोत त्यामुळं आम्हाला आमचा अभिमान आहे आणि आम्हाला पांडुरंग परमात्म्याची आणि रुक्मिणीवातेची असाच आशीर्वाद राहो आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही मागणं पांडुरंगाला आणि रुक्मिणीवातेला साकळा घालतो त्या स सर्व इकडे सुख समाधान शांती आणि सौख्य लाभू दे आणि शेतकऱ्यांची पिकाला उन्नती आणि भरभराटी येऊ दे आम्ही दरवर्षी इथे दरवर्षी आषाढी एकादशीला आम्हाला जरी पंढरपूरला जाता येत नसलं तरी आम्ही कोंडुरपूरला येऊन दर्शन करतो आणि आम्हाला ते समाधान लागते की आम्ही पंढरपूरला गेल्याचं समाधान लाग लाभते हे विदर्भातील एक शक्तीपीठ म्हणून ओळखले जाते विदर्भपीठ म्हणून ओळखले जाते आणि आम्ही विदर्भातला या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आम्ही दरवर्षी कोंढुन्नीपूर ही वारी करत असतो आणि आमची अशी विठ्ठलाने आमची पाच वर्षे वारी पूर्ण करावी असं आमचं इच्छा आहे